नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत IMD अलर्टनुसार 4 ते 5 दिवस वादळी वाऱ्यासह पाऊस, कोठे रेड तर कोठे ऑरेंज अलर्ट. महाराष्ट्राच्या कोणत्या भागात किती पाऊस पडणार याबाबत हवामान अंदाजक यांनी अंदाज वर्तवला आहे. काही भागात रेड तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्याचा अंदाज आहे. सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. अशात काही भागात मुसळधार पाऊस पडतो आहे तर काही भागात रिमझिम पावसाने हजेरी लावली आहे. पण पुढे काही दिवसात महाराष्ट्रात कसा पाऊस पडेल, कोणत्या भागात किती पाऊस पडण्याचा अंदाज आहे याबाबत हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा रेड तर काही भागात ऑरेंज आणि काही ठिकाणी येलो अलर्ट असा अंदाज वर्तवला आहे. सध्या वातावरण कसे आहे जाणून घेऊयात. अरबी समुद्रात उत्तरेत नैऋत्य मोसमी पाऊस पुढे सरकला आहे. त्यामुळे राज्यभर मान्सून सक्रिय झाला आहे. ह्याचा परिणाम म्हणून वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट पाऊस होऊ शकतो. तसंच हलक्या ते मध्यम सरीचा पाऊस पुढचे 5 दिवस महाराष्ट्रात राहणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. पुढचे 5 दिवस महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. पुढचे 4 ते 5 दिवस कोकणासह मुंबई वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होणार आहे. तर जिल्ह्यातील बहुतांश जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. येत्या 3 दिवसात पुणे आणि सातारा जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस असेल. विदर्भात हलक्या आणि मध्यम सरीचा पाऊस पुढचे 5 दिवस राहणार आहे. विदर्भातील बहुतांश ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आला आहे. सध्या राज्यातील सर्वच भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. तर राज्यातील काही भागात जास्त पावसाची शक्यता आहे. पावसाचा अंदाज पाहता हवामान खात्याने अलर्ट जाहीर केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर रत्नागिरी, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. वरचे 4 जिल्हे वगळता सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. धन्यवाद.